Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरसाठी 35 कोटी रुपये खर्चून होणार चार पदरी नवा रेल्वे ब्रिज.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मरीआई चौक दरम्यान असलेल्या रेल्वे ब्रिजला 100 वर्ष पूर्ण झाली आहे. त्यामुळे रेल्वेने यावरून जाणारी जड वाहतूक बंद केली आहे. मात्र रेल्वेने आडवे खांब लावताना अत्यंत कमी अंतर ठेवल्यामुळे भैया चौकात ट्रॅफिक जामचा सामना सोलापूरकरांना सहन करावा लागत आहे. या ठिकाणी नवा पूल बांधण्यासाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून 35 कोटी रुपयांचे टेंडर काढण्यात आले आहे. पावसाळा संपल्यानंतर हे काम सुरू होणार आहे. सध्याचा जुना पूल कशा पद्धतीने पाडणार याचा आराखडा नॅशनल हायवेकडून रेल्वेला पुढील आठवड्यात सादर केला जाणार आहे. सध्याचा इंग्रजकालीन असलेला ब्रिज 12 ते 14 मीटर असून नव्याने तो 20 मीटर म्हणजे चार पदरी केला जाणार आहे. त्याची लांबी 700 मीटर एवढी असेल. काम सुरू झाल्यानंतर 1.5 वर्षात हा पूल वाहतुकीसाठी सुरू होईल. अर्थमंत्री अजित पवार आज Maharashtra चे बजेट सादर करणार. कोणत्या नवीन घोषणा होतात याकडे राज्याचे लक्ष. Maharashtra च्या डोक्यावर आहे तब्बल 7 लाख कोटी रुपयांचे कर्ज. 5 वर्षात कर्जाचा डोंगर दुपटीने वाढला. गुन्ह्यात अटक न करण्यासाठी 10,000 रुपयांची लाच घेताना सोलापुरातील विजापूर नाका पोलीस ठाण्याचा हवालदार किरण म्हेत्रे याच्यासह रोहित गवड या व्यक्तीला अँटी करप्शनने केली अटक. नीट पेपरफुटी प्रकरणात अडकलेला Solapur झेडपीचा शिक्षक संजय जाधवला करण्यात आले निलंबित. T20 विश्वचषक स्पर्धेत भारत तिसऱ्यांदा पोहोचला अंतिम फेरीत. आता 29 जून रोजी भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात होणार अंतिम सामना.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून 15 जून ते 30 सप्टेंबर दरम्यान वनमहोत्सव साजरा केला जाणार. केंद्राच्या योजनेनुसार प्लांट फॉर मदर ही संकल्पना Solapur वनीकरण विभाग राबवणार. Solapur पोलीस आयुक्तालयाच्या शिपाई आणि चालक या पदांसाठी शारीरिक चाचणी परीक्षेमध्ये पास झालेल्या 322 जणांची 7 जुलै रोजी घेतली जाणार लेखी परीक्षा. 25,000 कोटींच्या शिखर बँक घोटाळा प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार पुन्हा अडचणीत येणार. मुंबई पोलिसांनी सादर केलेल्या क्लोजर रिपोर्ट विरोधात ईडीची कोर्टात धाव. Maharashtra चे महसुली उत्पन्न आहे 4,86,000 कोटी, तर खर्च आहे 5,05,600 कोटी, म्हणजेच 19,500 कोटींची येथे तूट. दरडोई उत्पन्नात Maharashtra 6व्या स्थानावर. तेलंगणा, कर्नाटक, हरियाणा, तामिळनाडू, गुजरात ही राज्ये Maharashtra च्या पुढे. 2 ट्रिलियन डॉलर्सचे बाजारमूल्य मिळवणारी Amazon.com ही कंपनी बनली जगातील 5वी मोठी कंपनी. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आज देहूमधून पंढरीकडे ठेवणार प्रस्थान. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन 2023 मध्ये झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईपोटी Solapur जिल्ह्याला देण्यात आले 113 कोटी रुपये. Solapur झेडपीच्या शाळेतील शिक्षकांना आता गणवेश बंधनकारक आणि शाळेच्या वेळेत मोबाईल वापरण्यावर घालण्यात आली बंदी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
उद्धव ठाकरे यांचे नाव मुख्यमंत्रीपदासाठी संजय राऊत यांनी जाहीर केल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये पसरली अस्वस्थता. आषाढी एकादशीपासून म्हणजेच 17 जुलैपासून सुरू होणार चातुर्मास. सोलापुरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. एक अकेला मोदी सब पे भारी असे म्हणत विधानभवनाबाहेर सत्ताधाऱ्यांकडून इंडिया आघाडीविरोधात बॅनरबाजी, विरोधकांकडूनही चोख प्रत्युत्तर. कर्नाटकात पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकला मिनी बसची धडक, 13 जणांचा मृत्यू.
बीडमधील शिरूरमध्ये 10 ते 12 दुकानांना आग, कोट्यवधी रुपयांचं झालं नुकसान.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
नागपूर शिक्षक भरती घोटाळा, मृत शिक्षण अधिकाऱ्याच्या सह्या, 400 शिक्षकांची बोगस नियुक्ती केल्याचा संशय. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके, आबासाहेब वाघमारे यांची अभिवादन यात्रा स्थगित, कारण अद्याप अस्पष्ट. भोसरी जमीन घोटाळा प्रकरणी खडसे कुटुंबियांचा दोषमुक्तीसाठी अर्ज, ईडीला उत्तर सादर करण्याचे कोर्टाचे निर्देश. राज्यातील मुलींना मिळणार मोफत उच्च शिक्षण, आज अर्थसंकल्पात मोठी घोषणा होण्याची शक्यता. पंतप्रधानांनी जिथे हात लावला तिथे अशुभ घडतंय, मोदींचा अमृतकाळ संपलाय, संजय राऊत यांची खोचक टीका.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.